Hello everyone, welcome to our new vlog. तर आता आम्ही माझ्या दोघांना पण आज आम्हाला सुट्टी आहे, तर आज आम्ही बाहेर चाललो आहोत कुठेतरी फिरायला. तर बघूया आता कुठे जाणार आहोत आपण. आणि आता बघूया अजून म्हणजे वंशिकाचे पण काही फ्रेंड्स वगैरे आम्हाला भेटणार आहेत, तर कोण कोण आहेत ते सुद्धा बघूया आपण. चला तर मग स्टे ट्यून, आता आपण जाऊया. हे बघा गाडी रेडी आहे आणि हा वंशिकाचा लुक. तर गाईज आता आम्ही दादरवरून ट्रेन पकडली आहे बँड्राला जाण्यासाठी. तिच्या मैत्रिणी सर्व पुढे गेल्या.
ते शोधू कुठे ते? हा, ते बघ, ते बघ, दिसलं.
दिसला ना?
घेऊन जातात, असं घेऊन जातात,
हे बघा का,
असं घेऊन जातात मांडीवर बसून.
ये भगवान क्या जुल्म है।
असं चालतं का? तुमच्या बायकोला बघा ना, बसली आरामात.
माझ्याच बायकोच्या मांडीवर बसली आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
मग काय करणार?
हलकी ती एवढी काही जड नाही.
जड नाही.
हलकट आहे ती काय?
बेटा, मैं तुमको बोलूंगा ना, थोड़ा उतर के सिर्फ सिंगल क्रॉस करके खड़े रहना.
वो अपना पोलीस स्टेशन.
हाँ, ये इधर बस.
तर गाईज आता आम्ही चाललो आहोत बँड्राच्या रिक्लेमेशन पार्कला. आता आम्ही ऑटो पकडली आहे. आम्ही चौघं जण होतो, त्यामुळे मी आता थोडं पुढे येऊन थांबलो. आता बघूया आपले ऑटो येते.
A few moments later.
तर guys finally we are reach to Wonderland. आणि आता आपण बघतोय खूप मस्त नजारा इथे दिसतोय आपल्याला. तर चला आतमध्ये पण बघूया काय काय आहे ते. अ, खूप छान वाटतंय. वाव यार मस्त.
चलो. <laughs>
काय वंडरलँड.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आहोत बांद्रा रिक्लेमेशन पार्कला. हे बघा, ही दिव्या, वंशिकाची मैत्रीण, आणि ही आकांक्षा. अरे, तू टेडी बिअर
आणि ही वंशिका आहे. हा मीम बनवणार.
वंशिका, आणि ही माझी बायको.
माहिती आहे ते सगळ्यांना, तुझी बायको आहे ती.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाही.
तर गाईज, काय ऑसम केलं आहे आतमध्ये पूर्ण. सर्व चारी साईडला आम्ही बघतो लाईटच लाईट. आणि यांचं इथे फोटोशूट चालू झालंय. चुचुंत्री.
अब अब तू गया बेटा, अब तू.
आता सूर असेल सगळ्यांचे काढत. मोटू पतलू. तर ह्यांचं फोटोशूट अजून चालूच आहे. एकच लोकेशन घेऊन किती वेळ फोटो काढतायत. आणि इथे सर्व पंखा पंखा लावलेत. <laughs> गाइस, यही है वो मुंजा का पेड़.
केतन, शूट करे बघ इथे खाऊच.
इथे खाऊ गल्ली.
Ice coffee.
तर गाईज, लाईट शो सोबत इथे खायची पण सोय आहे, तुम्ही पोटभर जेवू पण शकता आणि आज एवढी गर्दी नाहीये.
चल, आपण तिथे बसू. लाईट शो नाही.
भूक लागले तुला?
आपण तू मला व्हिडिओ पाठवत होतीस ना, ह्याच्याच पाठवत होतीस.
ये थक गए दोनों जन घूम घूम के.
अरे मग तो झाड
झाल्या, तिघी पण थकल्या, आता तिघांना लागली भूक.
रुको जरा, सबर करो.
अरे मी विचारते ट्री कुठे वंडरलँड.
आप- त्याला पण ट्री काय तर माहिती नव्हतं. तो तो आपण जे नाव मला तू पाठवत होती ना एक्सप्लेनेशन काय.
मीला वंडरलँड पाठवलं.
अरे, तर गाईज, आता इकडचं आमचं फिरून झालंय, कारण की हळूहळू आता भरपूर गर्दी व्हायला लागली इथे. मग अशी जेव्हा आलो तेव्हा गर्दी नव्हती. आता सर्व फिरून वगैरे झालंय, तर आता इथून आपण निघत आहोत. ये लड़की हम लोग को बांद्रा की सड़कों पे घुमा रही है, फालतू में किधर लेके जा रही है मालूम नहीं.
सलमान खानला भेटायला.
सलमान खानला भेटायचं हिला. चार गाड्यांच्या मागे पळत पळत गेली आहे, पण भेटला नाही.
हे नाही रे.
<laughs> तर गाईज, बँड्राला वाटतं ख्रिश्चन कम्युनिटी भरपूर आहे ह्या रोडला. इथे सर्वांची घरं अशी सजवली आहेत ना एकदम मस्त, जसं काही दिवाळीच आहे. पूर्ण एकदम दिवाळीसारखं सगळ्यांची घरं लायटिंग लायटिंग डेकोरेशन, म्हणजे ख्रिसमस खूप जोरदार आहे इथे. वाव. गाईज, आता फिरून फिरून आम्ही थकलो आणि आता आम्ही आलो आहोत खायला काहीतरी. आम्ही कुठे आलो तुम्हाला दाखवतो.
तर आता आम्ही आलेलो आहोत इंस्टाग्रामच्या फेमस प्लेसवर, फ्रीज बीज म्हणून, आणि इथे बर्गर्स आणि फ्राईजसाठी हे फेमस आहे, म्हणजे बर्गरसाठी मोस्टली फेमस आहे. तर आता आपण बघूया कोणते बर्गर ट्राय करणार आहोत आणि टेस्ट कशी आहे ती.
हे कसं उपाशी मित्रमंडळ बसलेत बघा. आता आता आम्ही ऑर्डर करतोय, ऑर्डर, फूड ऑर्डर करतोय. घरी जाऊन काय जेवण जाईल. तर गाईज, आता आमचं खाऊन वगैरे पण झालंय आणि आता आम्ही निघालो आहोत इथून.
प्रिफर करतात इथे.
आता बघू थोडंसं इथून चाललो की ऑटो पकडून मग स्टेशनला जाऊ, मग तिथून घरी.
अरे म्हणजे असं व्हेज वगैरेला.
मी एवढ्या लवकर झोपली पण. तर गाईज, आता आम्ही मस्त जेवलो आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
काय जेवली?
मग जेवलो म्हणजे हे खाल्लं आम्ही बर्गर.
मग त्याला जेवलो बोलतात.
व्हरायटी ऑफ बर्गर होते, त्याचे नाव नाही माहिती मला.
खूप काय काय होतं.
खूप काय काय होतं.
तू कोणता बर्गर खाल्ला त्याचं नाव सांग.
शॉटगन काय होतं रे आपण अँड्र्यूज.
नाही नाही, मी
तू काय खाल्ला बर्गर त्याचं नाव सांग.
ए, अँड्र्यूज पण होतं ना काहीतरी.
शॉर्ट गन खाल्ला, मला माहिती आहे.
शॉटगन. <laughs> तू कोणता बर्गर खाल्लास?
Nashville
Nashville.
काय?
Nashville chicken burger.
नॅस्ट. तू काय खाल्लं तुलाच नाही माहिती.
मी तुझ्यातलं खाल्लं.
बर्गर खाते, नाव नाही माहिती तुला.
आणि आपण ते काय प्राइस कोणते होते ग?
Nashville chicken fries.
हा, नॅशविल चिकन फ्राईज मस्त आहे.
ते सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही ऑर्डर केलं ना, आम्हाला ऑर्डर.
आणि व्हेज मध्ये काहीतरी आवाकाडोचं होतं समथिंग.
ॲव्हाकाडो बर्गर.
काय माहिती कोण.
बर्गर
आता ह्या मुलीला जायचंय बँडस्टँडला,
सोबो गर्ल आहे मी.
नाही, सलमान खानला भेटायला जायचं.
सलमान खानला भेटायचंय तिला. आज बर्थडे विश करूनच येणार आहे ती सलमान खानला.
मला कोणच नाही आवडत, मला फक्त आवडतो. थांबा, राईम करते.
ए बापरे, तो ट्रॅफिक मध्ये आठ मिनिटं.
आपल्याला जावंच लागणार आहे.
गाईज, आता कॅब बुक झाली आहे आणि आता आम्ही निघू थोड्या वेळात.
बाय. हा, तुझ्या इकडे तो विक्टोरिया.
चला गाईज, तर फिरून वगैरे झालं आमचं. आता आपण आलो आहोत बांद्रा स्टेशनला. आता जाऊया आपण घरी.
चला तर गाईज, आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तर हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, till then take care, bye bye.